नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते आजपासून म्हणजे 24 डिसेंबर पासून पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. परंतु कोणत्या महिलांच्या खात्यात हे पैसे येत आहेत ते समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुमचे पैसे जमा झालेत का ते कमेंट करून देखील सांगा. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचे जे काही छोटे मोठे अपडेट येतील त्याची माहिती आपल्या चॅनलवर आपण देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला बघूया आज कोणाकोणाचे पैसे जमा झालेले आहेत.
बघा मित्रांनो, या ठिकाणी काय म्हटलेलं आहे, महिला व बालविकास मंत्री जे आहेत आदिती तटकरे यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे की महिला सशक्तीकरणाच्या दिशेने आणखी एक महत्त्वाचे पाऊल टाकत आज मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे आणि उपमुख्यमंत्री श्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यशस्वीपणे चालू आहे. विधानसभा निवडणुकीच्या आदर्श आचारसंहितेमुळे थांबलेली प्रक्रिया आज पुन्हा सुरू करून पहिल्या टप्प्यात आधार सीडिंग राहिलेल्या सुमारे 12,87,503 भगिनींना सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. हे 24 डिसेंबरचं ट्विट आहे मित्रांनो. असंच आणखी एक ट्विट या ठिकाणी करण्यात आलेलं आहे, ते आपण या ठिकाणी बघूया. या ठिकाणी हे जे दुसरं ट्विट आहे यामध्ये काय म्हटलेलं आहे, हीच तीच गोष्ट आहे, परंतु या ठिकाणी दुसरा टप्पा म्हटलेला आहे. दुसऱ्या टप्प्यामध्ये सुमारे 67,92,292 भगिनींना डिसेंबर महिन्याचा, बघा मित्रांनो, आपण डिसेंबर महिन्याचा जो 6वा हप्ता आहे तो डिसेंबर महिन्याचा सन्मान निधी वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. म्हणजे डिसेंबर महिन्याचा जो 6वा हप्ता आहे तो आतापर्यंत 67 लाख महिलांना या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला आहे. मित्रांनो, या ठिकाणी लाडकी बहीणची जी लाभार्थी संख्या आहे ती आहे 2 कोटीच्या घरात, म्हणजे जवळपास या ठिकाणी 0.75 कोटी महिलांच्या खात्यात आज हा हप्ता जमा करण्यात आलेला आहे. तुमचा हप्ता जमा झाला का या ठिकाणी कमेंट करून सांगा आणि लाडकी बहीण योजनेच्या सर्व छोट्या मोठ्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.